नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? बऱ्या आहात का? सर्वप्रथम तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला, मी तुम्हाला एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. मी आज बनवणार आहे करंजी. एका बाउलमध्ये मी मैदा घेतला आहे, रवा, चवीनुसार थोडंसं मीठ, हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. मी तूप छान गरम करून थंड करून घेतलेलं आहे आणि ते आता या पिठामध्ये ॲड केलेलं आहे. हे छान सर्व मिक्स करा. हे छान गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करत आहे मी. थोडंसं थंड झालं की आपल्याला हे हाताने छान मऊ करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, त्याच्या ज्या गाठी वगैरे आहेत त्या सगळ्या छान फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. छान असा हातामध्ये असा छान मुटका होईपर्यंत आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, छान असा हातामध्ये मुटका तयार होत आहे. असा मुटका तयार झाला की समजायचं आपलं मोहन छान पिठाला मिक्स झालेलं आहे. 2 चमचे मी दूध घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ छान मऊ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट आणि खूप पातळ पण नाही मळायचं आहे, बघू शकता. आणि हे पीठ आपल्याला आता छान मळून 20 मिनटं तरी छान मुरत ठेवायचं आहे. तोपर्यंत एका साईडला एका कढईमध्ये किसलेलं खोबरं घेतलेलं आहे मी. छान बारीक गॅसवरती खोबरं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. थोडासा रवा पण घेतलेला आहे मी. हा पण छान बारीक गॅसवरती आपल्याला लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे रवा. आणि मी काजू आणि बदाम हे थोडेसे मिक्सरला मिक्स करून ते पण घेतलेले आहेत, पण तो व्हिडिओ स्किप झाला याच्यामधून. बघा, आपलं पीठ 15-20 मिनिटांनी छान असं मऊ भिजलेलं आहे. आणि आता एका साईडला आपण हे आता छान असं चपात्याच लाटून घेणार आहोत याच्या. आणि याच्यावरती आपण आता बनवलेला साठा पण लावणार आहोत. तूप आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर हे मिक्स करून मी असा साठा तयार केलेला आहे. तो आता आपल्याला याच्यावरती लावून घ्यायचा आहे. असं हे आपल्याला 3 वेळेस करायचं आहे. बघू शकता तुम्ही, हा जो साठा आहे तो मी त्याचा पण व्हिडिओ काढला होता, पण तो आला नाही याच्यामध्ये. थोडंसं तूप आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करून हा साठा बनवलेला आहे. हा पूर्ण चपातीला लावून घ्यायचा आहे. बघू शकता मी ज्या पद्धतीने लावला आहे असाच लावून घ्या. याच्यावरती आपल्याला दुसरी चपाती ठेवायची आहे, त्याच्यावरती पण आपल्याला परत एक साठा लावून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. आणि याच्यावरती अजून एक अशा 3 चपात्या लावून आपल्याला छान असं याच्यावरती पण साठा लावून घ्यायचा आहे. आणि याचा असा छान गोल असा रोल करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, खूप काही वेळ लागत नाही, खूप पटकन होतं हे सर्व. बघा तुम्ही, हे पूर्ण असं गोल गोल करून याचा रोल करून घ्यायचा आहे आणि आपल्याला जेवढी लाटी लागणार आहे त्या अंदाजाने आपल्याला सुरीनी किंवा तुम्हाला जसं जमल तसं तुम्हाला हे छान याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. बघू शकता, जसं की आपण भाकरवडीचे वगैरे तुकडे बनवतो असे आपल्याला मीडियम आकाराचे पीस करून हे असं चाकूनी कापून घ्यायचं आहे. आणि हे आपल्या लाट्या आहे अशा आपल्याला अशा थोड्याशा प्रेस करून अशा छोट्या छोट्या लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. मी पहिली करंजी तर हातानेच बनवली होती. माझा जो चमचा जो होता, जो आपण कटिंग करतो, तो काही सापडत नव्हता, म्हणून मी पहिली करंजी तर अशीच बनवली होती हातानेच, साधी एकदम. आणि पुढच्या ज्या करंज्या आहेत त्या मी साच्यामध्ये बनवलेल्या आहेत. माझ्याकडे तो फिरकीचा चमचा असतो तो भेटत नव्हता म्हणून मी साच्यामध्ये बनवलेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान आणि खूप अप्रतिम करंज्या झालेल्या आहेत माझ्या. तुम्ही पण अशाच करंज्या बनवता का, मला नक्की सांगा. एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडक गरम झालं की आपल्याला ह्या सर्व करंज्या त्याच्यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. कधीही तुम्ही करंज्या बनवल्या तर सारण किती भरायचं याचा अंदाज ठेवलात तर तुमची करंजी अजिबात फुटणार नाही. काही जण काय करतात की खूप सारण भरतात आणि मग काही जणांच्या करंज्या पण खूप फुटतात. तुम्ही बघू शकता, हा माझा साचा आहे आणि मी या साच्यामध्येच बाकीच्या सर्व करंज्या बनवलेल्या आहेत आणि दोन करंज्या फक्त मी साध्या अशा हाताने बनवलेल्या आहेत. मला तर खरं अशाच आवडतात, साच्याच्या करंज्या नाही आवडत, पण त्याला आता हे नव्हतं म्हणजे डिझाईन वगैरे काही छान दिसत नव्हती म्हणून मी बाकीच्या सर्व करंज्या साच्यामध्ये बनवल्यात. आणि बघू शकता तुम्ही, हा माझा साचा आहे. याच्यामध्ये खूप छान अशा कळीदार करंज्या होतात आणि फुटत तर अजिबात नाही. बघू शकता मी सारण पण खूप भरलेलं आहे. मला खूप सारण भरलेल्याच करंज्या आवडतात. दिवाळीमधला माझा आवडता मेनू म्हटलं फराळामध्ये तर फक्त मला करंजीच आवडते, बाकीचं कोणतंच फराळ मला आवडत नाही. म्हणून मी या करंज्या दरवेळेस खूप मन लावून बनवते आणि माझ्या करंज्या होतात पण खूप छान. तुम्ही जरी अशा पद्धतीने करंज्या बनवलात तर तुमच्या करंज्या कधीच फेल जाणार नाहीत. बघू शकता, वा वा, किती मस्त आपली करंजी तयार झालेली आहे आणि आपलं तेलही गरम झालेलं आहे. आपण सर्व करंज्या तेलामध्ये सोडून घेऊयात. बघू शकता तुम्ही, आपल्या खूप छान करंज्या तेलामध्ये पोहत आहेत. बघा तुम्ही. आणि आपल्याला हळूहळू ह्या करंज्या पलटी करून घ्यायच्या आहेत.
वा वा, खूप मस्त, खूप छान वास सुटलेला होता आणि खूप खुसखुशीत अगदी तोंडात विरघळणारी अशी करंजी तयार होते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशाच करंज्या बनवता का हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तयार आहेत आपल्या करंज्या, तुम्ही पण नक्की ट्राय करा. धन्यवाद.